नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर तालुक्यातील आसनगाव रेल्वे स्टेशनवरती आणि आसनगाव रेल्वे स्टेशनवरती सकाळच्या सुमारास जे प्रवासी मुंबईच्या दिशेने जातात चाकरमानी, त्यांना ट्रेन उशिरा होत असल्याचा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही समस्या आपल्याला पाहायला मिळते. वारंवार ट्रेन ह्या उशिरा येत आहेत, त्यामुळे चाकरमान्यांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आत्ता देखील आत्ता जी ठाण्याला जाणारी जी 8:47ची जी ट्रेन आहे ती जवळपास 15 ते 20 मिनटं तिला उशीर झालेला आहे. ती अजूनही प्लॅटफॉर्मवर आलेली नाही आहे आणि चाकरमानी तिची वाट बघत आहेत. वारंवार ह्या ट्रेनच्या टायमिंगवर मेलगाड्या काढल्या जाण्याचा आरोप ह्या चाकरमान्यांकडनं करण्यात येत आहे. वारंवार ती एक्सप्रेस आणि मेल या गाड्यांना मार्ग मोकळा करून दिला जात असल्याने ह्या मार्गावरती ज्या येणाऱ्या ट्रेन आहेत त्या उशिरा होत आहेत. सकाळच्या सुमारास ही समस्या या चाकरमान्यांना वारंवार त्रासदायक ठरत आहे. रेल्वे प्रशासनाचं कुठेतरी हे दुर्लक्षित कारभार होत असल्याचं देखील बोललं जात आहे आणि मेलगाड्या सकाळच्या सुमारास एक्सप्रेस गाड्या जात असल्याने ह्या रेल्वेवर या दरम्यान ज्या येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, लोकल गाड्या आहेत, त्या उशिरा होत असल्याचं दिसून येत आहे. आता देखील ठाण्याला जाणारी ही ट्रेन तिला उशीर झालेला आहे, ती अजूनही प्लॅटफॉर्मवरती आली नाही आहे आणि प्रवासी त्या लोकलची वाट पाहत बसलेले आहेत. या संदर्भात आपण केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना देखील विचारणा केली होती, त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते आपण आता पाहूया. आसनगाववरून प्रवास करताना रेल्वे प्रवाशांना गाड्या उशिरा असल्याचा अनेक वेळा जाणवलं आणि त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागला. त्यांची मागणी आहे की गाड्या अनेक वेळा थांबवल्या जातात आणि मेल एक्सप्रेस काढल्या जातात, त्याबद्दल काय आपण करणार का?
नाही, आता सगळ्या देशामध्ये ह्या बाबतीतला निर्णय प्रधानमंत्र्यांनी घेतला आहे की फ्रेट कॉरिडॉर सेपरेट करण्याचा निर्णय घेतला. तर आपल्याकडे ते सुरू नाही झालं, पण दिल्लीवरून तो सुरू होऊन आपल्या JNPTकडे फ्रेट कॉरिडॉर, तर या सगळ्या मालगाड्या एका ट्रॅकवरून जाणार, त्याच्यामुळे हे थांबावं लागणार नाही. टप्प्याटप्प्याने ही कामं सुरू होणार आहेत. निश्चितपणाने ही कामं सुरू होतील, मंजूर होतील, सुरू होतील, त्या होतील. पण तत्पूर्वी ही जी काही समस्या आहे ही GMला सांगून तात्काळ याच्यामध्ये कसं निराकरण करता येईल आणि प्रवाशांना त्रास होणार नाही आसनगावच्या, या बाबतीतल्या सूचना जनरल मॅनेजरला मी देईन.